एक पोवाडा सादर करीत आहे. चला तर मग सुरू करूया.
शिवाजी महाराजांची कीर्ती बेबाम होती.
महाराजांची कीर्ती बेभाम, भले भले फुटला घाम, याला कोण घालील नेसन, दरबारी खुशी बेगम.
बडी बेगम म्हणजे आदिलशाहीची आई बर का.
नजरेत तिचे अंगार, दरबार झालं कपगार, कुणी घेईन पुढाकार, साऱ्यांनीच मांडली हार.
इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. त्याने विडा उचलला. नाव त्याचे अफजल खान.
नाव त्याचे अफजल खान, जीत जागत जणू शैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिडून. कौतिक झाले दरबारात, हा निघाला मोठ्या गुमीत. त्याचे गोड दळपाय दळ, फौज फाटले बक्कळ, एकदा हत्तीचं बळ, पाहणारा कापी तळतळ.
वाटेत भेटेल त्याला चिरडीत ठेसीत. खानची सेना निघाला, गावची गाव लुटली, देव रुस्त केली, आई बहिणीची अब्रू लुटली. कोण कोण रोखणार आहे माझा आता शिवबाचं काही खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मोगल, पलीकडे इंग्रज, तो हेच बोलू लागला.
राजाची सेना मुठभर, खानाला कसं सोपणार, काय लढवा होणार, चिंतेत पंत सरदार. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेसावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचं धाडलं सांगावा.
प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान
प्रतापगडच्या पायथ्याशी खान, ए प्रतापगडच्या पायथ्याशी खान, ए प्रतापगडच्या पायथ्याशी खान, खान वेगमान त्याला नाही जात. शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, आणि तेच नाही जाणीव शक्तीची, आणि तेच नाही जाणीव शक्तीची, करील काही कल्पना युक्तीची, हजी जी जी जी, करील काही कल्पना युक्तीची, हजी जी जी जी.
खानच्या भेटीसाठी एक शामियाना उभारला होता.
भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला.
आणि अशा या शामियानात
खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला, सैदबंद त्याच्या संगतीला, सैदबंद त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला.
महाराजाला पाहून खान म्हणतो कसा?
आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. खाना हमारी तो श्री, खाना हमारी तो श्री, रोकू नजर गैरी, जी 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 जी.
खानानं राजाला अलिंगन दिलं न दगा केला.
खानदा अभिमान मानला, खानदा अभिमान मानला, कटरीचा वार त्याने केला, कटरीचा वार त्याने केला, खर खरा आवाज झाला, खर खरा आवाज झाला, चिलखत होता अंगाला, चिलखत होता अंगाला.
खानचा खान खात खानाचा वाघ फुका केला. खान गडबडला महाराजांना.
पोटामंदी बीच ढकलला, पोटामंदी बीच ढकलला, वाघान खानचा मारा केला, वाघान खानचा मारा केला, टरा टरा फाडलं पोटला, टरा टरा फाडलं पोटला, टरा गेला खानाचा कोटला, बाहेर आला जी जी, बाहेर आला जी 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 जी. अशा तऱ्हेने महाराजांना शैतान अफजल खानाचा वध अशा या महाराजांना जय जिजाऊ.
अशा तऱ्हेने महाराजांना शैतान अफजल खानाचा वध केला. अशा या महाराजांना मानाचा मुजरा. जय जिजाऊ, जय शिवराय.